आपल्याकडे ना क्रिकेट जसं खेळण्यापेक्षा बोलण्याचा जास्त विषय, तसंच काहीसं डाएटचं झालंय. घराघरात carbohydrates, complex carbohydrates, protein, keto diets, detox water असे नुसते मोठे मोठे शब्द फेकले जातात. कोणी म्हणतं कार्ब्सच खाऊ नको, कोणी म्हणतं अरे कार्ब्सशिवाय ताकद कशी येणार, राईस पूर्णपणे बंद करायचा. अरे पण आपल्या संस्कृतीतच भात आहे, मग वरण भातासारखा पौष्टिक काहीच नसतं, मग काय करायचं? जगात पहिलंच कन्फ्युजन कमी होतं की काय, त्यात आता नवीन प्रश्न आलाय, दीक्षित की दिवेकर? एवढ्या चर्चा करूनही आणि शंभर वेगवेगळे प्रयोग करूनही वजन काट्यावर एक ग्राम सुद्धा वजन कमी होत नाही. त्यामुळेच आपण आज वजन कमी करण्यासाठीचं नक्की डाएट कसं पाहिजे आणि खरंच फक्त डाएटनं वजन कमी करता येतं का या विषयावर बोलणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे आपल्या प्रसिद्ध डाएटिशियन तज्ज्ञ लाभलेले आहेत ज्ञानदा चितळे पोसाळकर. नमस्कार मंडळी, welcome back to my podcast show. Stress, mental health, diet, weight loss, exercise, relationship, career, प्रश्न अनेक पण उत्तर एक. प्रत्येक विषयातल्या एक्सपर्ट्सना घेऊन दर बुधवारी स्टोरीटेल ॲपवर the Urmila show. ज्ञानदाताई चौदा वर्षांहून जास्त काळ पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये डायटिशियन म्हणून प्रॅक्टिस करतात आणि सध्या त्यांचं स्वतःचं जेएम रोडला क्लिनिक पण आहे. त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण हे डायटिशियन या विषयामध्ये झालंय आणि त्याच परीक्षेच्या दरम्यान महाराष्ट्र स्टेट बोर्डातून त्या पहिल्या आलेल्या आहेत. ज्ञानदाताई फक्त वेट लॉसच्या केसेस हँडल करत नसून त्या वेगवेगळ्या आजारांवरती सुद्धा उत्तम डाएट सजेस्ट करतात. म्हणजे diabetes, cancer, heart diseases, hypertension, P C O D, thyroid अशा वेगवेगळ्या केसेस त्यांनी हँडल केलेल्या आहेत. त्याचबरोबर menopause, pregnancy, sports nutrition, post surgery recovery, infant nutrition अशा वेगवेगळ्या केसेस पण त्यांनी हँडल केलेल्या आहेत. पुण्यातील बऱ्याचशा फिजिशियन्स, डॉक्टर्सनं त्यांच्या त्यांच्या पेशंट्सना ज्ञानदाताईंकडे डायटरी ॲडवाईससाठी पाठवलेलं आहे. आज तागायत पन्नास हजारहून जास्त केसेस ज्ञानदाताईंनी हँडल केलेल्या आहेत आणि एवढ्या सगळ्या केसेसमध्ये त्यांना भरपूर यशही मिळालेलं आहे. म्हणूनच झी मराठी असेल, रेडिओ असेल, मॅगझिन्स असतील किंवा न्यूजपेपर्स असतील, सगळ्यांनी त्यांचं भरभरून कौतुक केलेलं आहे. मुक्तांगणसारख्या डी ॲडिक्शन सेंटरमध्ये त्यांची डायटरी हेल्पही घेण्यात आली.
Sample complete. Ready to continue?